या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
माळशिरस तालुका सकल जैन समाजाच्या वतीने अकलूज येथे मूकमोर्चा काढून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. अकलूज येथील माळशिरस तालुका सकल जैन समाजाच्या वतीने अकलूज येथे मूकमोर्चा काढून प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पुण्यातील सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टने मॉडेल कॉलनीतील तीन एकर जागा बेकायदेशीरपणे विक्री केल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला. या विक्री प्रक्रियेत ट्रस्ट डीडचे उल्लंघन करून समाजाची फसवणूक झाल्याचा दावा समाजाने केला असून संबंधित विश्वस्तांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
जैन बोर्डिंग गुरुकुल तसेच आपले जैन मंदिर याची जी बेकायदेशीर विक्री झालेली आहे, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठलेही मंदिर असं विकलं जात नाही. ही पब्लिक ट्रस्ट होतं, या ठिकाणी जी विक्री झालेली आहे ती बेकायदेशीर झाली आहे. त्याच्या विरोधामध्ये आपण जी विक्री बेकायदेशीर होऊन सेल डीड कॅन्सल करावं याकरता आपण इथं मोर्चा घेऊन आलेलो आहे. आणि याचं आपण निवेदन हे उपजिल्हा अधिकाऱ्याला देऊन त्यांनी पुढे प्रोसेस करावी ही विनंती करून आपण इथं मोर्चा संपवणार आहोत.
आपण बघतो की सरकारला विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी सवलती मागतात. आपण जैन धर्मीय तर कुठली सवलत मागत नाही, पण जे आम्ही स्वतः उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला बाधा येता कामा नये अशीच आपली एक मागणी राहणार आहे. आणि ही मागणी घेऊनच आज आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण शांततेनं सर्वजण आलात.
मोर्चात अकलूज व परिसरातील विविध जैन मंदिरे व संस्थांचे भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.